अगं थांब, किती पळतेस तू, दम लागत नाही का गं तुला? जरा माझा तरी विचार कर गं. मी काही तुझ्यासारखी तरुण नाही आता, वय झालं आहे माझं. सरूची आई म्हणाली. हो आई, पण मी कुठे पळत होते? तूच तर हळूहळू चालत होतीस. आता मला नाही जमत हळूहळू चालायला. चल ना गं पटपट घरी. सरू म्हणाली. तुला का घाई झाली आहे पण लवकर घरी जायची? अगं आई, मावशी आली आहे ना घरी, खूप दिवस झाले मावशीला नाही भेटले. सरू म्हणाली. हो हो, भेटशील तुझ्या लाडक्या मावशीला, चल लवकर. हे सांगताना आईच्या डोळ्यात टचकन पाणी आलं, पण ते तिने तिच्या मुलीपासून लपवून ठेवले होते. घरी गेल्यावर काय होणार आहे फक्त तिच्या आईला माहीत होते. त्या निष्पाप मुलीला पुढे काय वाढून ठेवले आहे याची जाणीव देखील नव्हती. सतत हसणारी, दुसऱ्यांना हसवणारी, सतत इतरांच्या मदतीसाठी धावून जाणारी, प्रत्येक ठिकाणी आघाडीवर असणारी, अभ्यासात हुशार असणारी, खेळात चुणचुणीत असणारी अशी ही सरिता. इयत्ता 9वीमध्ये शिकणारी, शाळेत नेहमी आघाडीवर असणारी, सर्वांची लाडकी, चंचल अशी होती. कुणालाही लगेच आवडेल असे सौंदर्य तिच्याकडे होते आणि याच गोष्टींचे टेन्शन तिच्या घरच्यांना होते. एका झोपडीवजा घरात त्यांचा संसार चालू होता. घरात 5 जणांचं कुटुंब होतं. सरिता, तिच्या 2 लहान बहिणी आणि आई वडील. आई वडील दोघेही शेतमजूर. ज्या दिवशी शेतात काम नसेल त्या दिवशी बाहेरगावी जाऊन ते काम करत होते. सरिता देखील कामात तरबेज होती. सुट्टीच्या दिवशी ती देखील काम करण्यास जात होती. घरात असणारी गरिबी आणि मुलीचे सौंदर्य, तिच्यावर पडणाऱ्या लोकांच्या वाईट नजरा या सगळ्या गोष्टींमुळे तिच्या आई वडिलांना खूप त्रास होत होता. त्यातच सरिताची शहरात राहणारी मावशी तिच्या घरी आली होती. तिने एक उपाय देखील सांगितला सरिताच्या आई वडिलांना आणि त्यांना तो उपाय पटला देखील. सरिता घरी आल्या आल्या मावशीला जाऊन बिलगली. तिला भेटून खूपच आनंद झाला होता ना तिला. मावशी, कशी आहेस ग तू आणि इतक्या दिवसांनी का आलीस मला भेटायला? तुला तर वेळच नसतो ना आमच्यासाठी. गाल फुगवून सरिता म्हणाली. अगं असं काही नाही, पण कामामुळे मला वेळच नाही भेटत आणि माझ्या पिल्लूला मी भेटायला येणार नाही असं कसं होईल? आणि तुझी आठवण तर नेहमीच येत असते ना राजा. लळीवाळपणे तिची मावशी तिला म्हणाली. हो ना मावशी, मग आता राहा चांगले 15 दिवस, मस्त मज्जा करू आपण, चालेल ना? हो तर, मी चांगले महिनाभर थांबणार आहे येथे. तू जा म्हणालीस तरी मी जाणार नाही येथून. बरं, मला चहा करून आणशील का? आणि लवकर तयारी करून ये, आपल्याला खरेदीला जायचे आहे. हो चालेल मावशी, मी आलेच लगेच आवरून. सरिता म्हणाली. ताई, मी जाते तिला खरेदीला घेऊन, तू घरी तयारी करून ठेव, मी तर कामे करून घेतली आहेत. ठीक आहे ना? निघू मग मी? लवकर येतो आम्ही, काळजी करू नकोस. ठीक आहे, नीट जा आणि नीट या, मी तयारी करून ठेवते, आई म्हणाली. मावशी आणि सरिता शहरात जाऊन मस्तपैकी खरेदी करून येतात. त्यात साडी, दागदागिने, सँडल यासारखी खरेदी करून ते घरी परततात.
सरिताला काय चालू आहे याची कल्पना देखील नसते. घरी आल्यावर तिला घरी पाहुणे दिसतात. काय चालू आहे, कसला कार्यक्रम आहे का, हे देखील तिला कोणी सांगत नाही. घराच्या अंगणात छोटासा मंडप टाकलेला असतो. दुसऱ्या दिवशी तिला छान तयार करून अंगणात आणले जाते. तेथे तिची ओटी भरली जाते. बाहेर सनई चौघड्यांचा आवाज घुमत असतो. ती सर्वांना विचारायचा प्रयत्न करते, पण तिला कोणीही काहीच सांगत नाही. तिची आई डोळ्याला पदर लावून फक्त एका कोपऱ्यात उभी असते. बहिणी, वडील काम करण्यात व्यस्त होते. दारात पाहुणे आल्यावर तिची आई, मावशी आरतीचं ताट बाहेर घेऊन जातात आणि त्या पाहुण्यांना ओवाळून आत आणतात. त्यांची उठबस केली जाते. त्यांना काय हवं नको ते बघितलं जातं. थोड्या वेळाने सरिताला बाहेर आणलं जातं. तिच्यासमोर आणि त्या पाहुण्यांसमोर अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हटल्या जातात. अंतरपाट दूर केल्यानंतर सरिताला तिच्या वयापेक्षा 10 ते 12 वर्षाने मोठा असलेला नवरदेव तिच्या पुढे उभा असलेला दिसतो. या गोष्टी अचानक कळल्यामुळे तिच्या पायाखालची जमीनच सरकते. आपल्याला काहीही न सांगता आपल्या आईवडिलांनी आपले लग्न आपल्यापेक्षा 10 ते 12 वर्ष वयाने मोठ्या असलेल्या माणसाशी लावून दिले हे तिच्या मनाला पटत नाही. पण तिच्यापुढे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नसतो. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतात, पण त्याचे भान कुणालाही नसते. तिच्या विश्वासघाताची कल्पना पण नसते कोणाला. पाठवणीच्या वेळेस तिची मावशी तिला चार गोष्टी समजावून सांगत होती. हे बघ बाळा, आम्हाला तू चुकीचं समजू नकोस, आम्हाला समजून घे. आम्ही असं का केलं ते, आणि आम्ही तुला मुद्दामच नाही सांगितलं. आम्हाला वाटलं की तू नकार देशील लग्नाला. तू आपली परिस्थिती समजून घेशील ना बाळा. तुझ्यासाठी निवडलेला मुलगा खरंच खूप चांगला आहे. चांगली नोकरी पण आहे शहरात, घर आहे, आणखी काय हवं आहे आपल्याला? बाळा, तू चांगली राहा त्यांच्यासोबत, त्यांचं सगळं ऐकायचं, त्यांना उलट उत्तरे द्यायची नाहीत, कळलं ना तुला? आम्ही जे काही केलं ते तुझ्या चांगल्यासाठीच केलं हे लक्षात ठेव. आम्हाला वाईट समजू नकोस, आनंदी राहा. मावशी असं बोलल्यानंतर आपण काय बोलणार कुणाला आणि काय जाब विचारणार हा विचार सरिता करत होती. कुणाला काही विचारावे या मनस्थितीत पण ती नव्हती. तिच्या आईवडिलांनी तिची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तुझ्याकडे असलेले सौंदर्य, आपली गरीब परिस्थिती, तुझ्या मागे तुझ्या लहान दोन बहिणी, तुझ्यावर असणारी लोकांची ती घाणेरडी नजर, यामुळे आम्ही तुझं लग्न लावून दिलं गं. आम्ही चुकीचं वागलो तुझ्याशी, पण आम्हाला समजून घे आणि माफ कर बाळा आम्हाला. सरिताची आई रडत होती आता. तिलाही ही गोष्ट पटली नव्हती, पण ती तरी काय करणार. तिच्या दुसऱ्या मुलींची पण तिला काळजी होती. पण आई, तू हे मला आधी का नाही सांगितले? मला न सांगताच तू हा निर्णय का घेतलास? मी इतकी जड झाले होते का गं तुमच्यावर, की असं मला न सांगता न विचारता परस्पर माझं लग्न लावून दिलं, तेही माझ्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या माणसाशी? का आई बाबा, तुम्ही असे का वागलात सांगा ना मला. मी जड झाले असं सांगितलं असतं तर कुठेतरी दूर निघून गेले असते, पण तुम्हाला त्रास नसता दिला मी. पण अशी फसवणूक का केली माझी आई बाबा?
सरिताचे रडून रडून डोळे सुजले होते. आता तिला कंठ दाटून आला होता. जाब विचारण्यासाठी आता एक अक्षरही बाहेर पडत नव्हते तिच्या तोंडातून. तिच्या आईवडिलांनी तिच्या सौंदर्याला आणि त्यांच्या गरीब परिस्थितीला दोष देऊन ते मोकळे झाले होते. त्या निष्पाप मुलीकडे दुसरा कोणताही पर्याय शिल्लक राहिला नव्हता तिच्या नवऱ्यासोबत जाण्याशिवाय. आणि वऱ्हाडी म्हणजे तरी कोण, तर फक्त तिचा नवरा. तो एकटाच आला होता त्याच्या लग्नाला आणि घरी जाताना तो सरिताला घेऊन चालला होता. आज सरिताची सगळी स्वप्ने धुळीला मिळाली होती. शिकून चांगलं मोठं व्हावं, आईबाबांना आनंदी ठेवावं, पण आज शिक्षणाचं स्वप्न तर पायदळी तुडवलं होतं. सरिता तिच्या नवऱ्यासोबत तिच्या घरी आली. घर तरी कसे, पुलाखालील एका झोपडपट्टीत तो राहत होता. त्याच्याबद्दलचं एक खोटं तर निघालं होतं, हेही स्वीकारलं तिने. काही दिवस तिच्या नवऱ्याने तिची खूप चांगली काळजी घेतली. तिला काय हवं नको ते बघू लागला. तिची मर्जी सांभाळू लागला. तिला समजून घेत होता. ती देखील त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मिसळून गेली होती.
सरिता.
ती आधीपासूनच बोलायला खूप लागवी होती, बडबडी होती. काही दिवसातच ती आजूबाजूला सगळ्यांची लाडकी झाली. गल्लीतली पोरं तिच्याशी बोलायला यायची. ती पण निरागसपणे सगळ्यांशी आपुलकीने वागायची. हळूहळू तिच्या नवऱ्याचा स्वभाव बदलू लागला. तो तिच्यावर संशय घेऊ लागला. तिला वाटेल तसं बोलू लागला. तिचं इतरांशी बोलणं त्याला आता खटकू लागलं होतं. फुलासारखी काळजी घेणारा तो आता खूप बदलला होता. त्यात त्याला दारूचेही व्यसन होते. काम देखील नीट चालले नव्हते. त्यामुळे ती चार घरची धुणीभांडी करायची आणि घर चालवायची. दारूच्या व्यसनाने त्याचं काम देखील सुटले होते. दारूसाठी तो तिला पैसे मागू लागला. आधीच घर कसंबसं चालायचं, त्यात त्याचे पैसे मागणे चालूच होते. ती तरी त्याला कुठून पैसे देणार? ज्या दिवशी तिने त्याला पैसे नाही दिले त्या दिवशी तो तिला मारझोड करू लागला. तिच्या मनाविरुद्ध तिचा उपभोग घेऊ लागला. सकाळ संध्याकाळ तो दारू पिऊन तर होऊन राहू लागला. त्याच्या मनात येईल तसं तेव्हा तिला मारहाण करून तिच्याशी लगट करत तिला शिवीगाळ करणं चालूच होतं. त्यातच तिला दिवस गेले होते. दोन वेळचं जेवण मिळणेही खूप अवघड झाले होते. तरीही ती आपल्या बाळासाठी कष्ट करत होती. या सर्वात तिचे बालपण कुठेतरी आधीच हरवले होते, पण आता तिचे तारुण्यही कुठेतरी हरवल्यासारखे वाटत होते. 20 वर्षाची मुलगी आता 40ची दिसत होती. कमी वयातच तिच्यावर मातृत्व लादलं गेलं होतं. तरीही तिची तिच्या नवऱ्याला दया येत नव्हती. सकाळी उठायचं, दारू ढोसायची, तिच्याकडून पैसे हिसकावून घ्यायचे, हेच काम सुरू होते त्याचे. सरिता 20 वर्षांची असून देखील कमी वयात आलेल्या मातृत्वाने आणि अपार कष्टाने आता 40ची वाटत होती. शरीराचा पूर्ण सापळा दिसत होता. पोट आणि पाठ एका सरळ रेषेत आल्यासारखं वाटत होते. चेहऱ्यावर काळे पडलेले व्रण, अकाली पिकलेले केस. तिला जर या अवस्थेत तिच्या आईवडिलांनी पाहिले असते तर त्यांनी ओळखले पण नसते. तिला गेल्या 6 वर्षात ती कधीही तिच्या माहेरी गेली नव्हती की तिचे आई-वडील कधी तिची विचारपूस करायला आले नाही तिच्या घरी. लग्न झाल्यानंतर तिने जो उंबरठा ओलांडला होता तो कायमचाच असं वाटत होतं.
तिचे मूल देखील आता 4 वर्षाचे झाले होते, तरी तिच्या नवऱ्याचे बेताल वागणे अजूनही सुरूच होते. आणि आता या सर्व गोष्टी तिच्या सहनशक्ती पलीकडे गेल्या होत्या. आजपर्यंत तो फक्त तिच्यावर हात उचलत होता, पण आता तो मुलालाही मारू लागला. पैसे नाही भेटले तर तिच्या मुलाला विकण्यापर्यंत त्याची मजल गेली होती. इतकी वर्ष अत्याचार सहन करून ती थकली होती. तिला काहीही झाले तरी चालणार होते, पण तिच्या मुलाला काही झालेले तिला आवडणार नव्हते. ती जेथे कामाला जात होती त्या ताईची मदत घेऊन तिने पोलीस केस करायचे ठरवले आणि घटस्फोट घ्यायचा ठरवला. तिने तिच्या नवऱ्यावर पोलीस केसही केली. पोलिसांनी काही दिवस त्याला आत पण टाकलं, पण काही दिवसांनी तो सुटून परत आला आणि तिला त्रास देऊ लागला. तिने परत एकदा पोलिसांना सांगितले. त्यांच्या भीतीने तो हे शहर सोडून निघून गेला. ती आता काही दिवसांसाठी तिच्या माहेरी गेली, पण तिथे तिला ओळखायला पण कोणी तयार नव्हते. एका अनोळखी माणसासारखी वागणूक मिळाली तिला. तिच्या आईने तर तिला स्पष्टच सांगितले, तुझा आणि आमचा आता काहीही संबंध राहिला नाही. तशीच हताश होऊन ती परत आपल्या घरी आली. सगळ्याच गोष्टी तिच्या हातून निसटल्यासारख्या वाटत होत्या, तरीही तिने माघार घेतली नाही. ती आणि तिचा मुलगा दोघेच आता घरी राहतात. लोकांची धुणीभांडी करून ती मुलाला शिकवत आहे. तेच दोघे आता एकमेकांचा आधार झाले आहेत. आता पोलीस केस करून 12 वर्षे झाली, तरीही तिला अजून न्याय मिळाला नाही. ज्या दिवशी तारीख असेल त्या दिवशी तिचा नवरा फरार असतो आणि कोर्ट पुढची तारीख देते. तारखेवर तारीख पडत आहेत, पण तिला न्याय काही मिळत नाही. अजूनही ती तिला न्याय मिळेल या अपेक्षेमध्ये आहे. घटस्फोटाची वाट बघत आहे. शेवटी चूक झाली कोणाची? तिच्या आईवडिलांची, नातेवाईकांची, समाजाची की तिची? शेवटी चूक झाली कुणाची? शिक्षण घेण्याच्या, खेळण्याच्या, बागडण्याच्या वयात तिचे लग्न लावण्यात आले. तिचे लग्न झाले नसते तर ती शिकून आज स्वतःच्या पायावर उभी राहिली असती, तर परिस्थिती आज वेगळी असती. सरिताच्या आईवडिलांप्रमाणे आजही बरेच पालक मुलीचे लग्न झाले की आपली जबाबदारी संपली म्हणून हात झटकतात. मुलगी कशी आहे, आपल्या घरी सुखात आहे की नाही याकडे लक्ष देत नाहीत. आणि मग अशा कितीतरी सरिता तयार होतात, परिस्थितीपुढे हात टेकतात आणि अकाली मृत्यू होऊन नाहीशा होतात. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.